लोकसभेत सर्वपक्षीय खासदारांचं निलंबन केल्याच्या निषेधार्थ नाशिकच्या शालिमार परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ Nashik India आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्याचबरोबर I Congress, Aam Aadmi party, माकप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनाच्या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच भाजप विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यासोबतच नरेंद्र मोदी वॉन्टेड असे फलकही या आंदोलनाच्या दरम्यान झळकवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. यामुळे या संपूर्ण घटनेचा एक चर्चेचा विषय ठरल्याचं पाहायला मिळालं. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आकाश छाजेड यांनी देखील आपले मत व्यक्त केलंय.
करण्यात आला.
आपण बघितलं 3 दिवसापूर्वीपासून की या देशामध्ये लोकसभेचं जेव्हा अधिवेशन चालू आहे, या देशातला कायदा ज्या सभागृहात घेतला जातो, या ज्या गोष्टींकरता प्रश्न उचलण्याकरता या करोडो लोकांचे प्रतिनिधित्व करणारे खासदार लोकसभेमध्ये प्रश्न विचारता, त्या लोकांनी प्रश्न नाही विचारले पाहिजे म्हणून 150 खासदारांचं निलंबन. मला वाटतं लोकसभेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा सदस्यांचं निलंबन करण्यात आलं. का निलंबन करण्यात आलं? या देशातील बेरोजगार काही त्या लोकसभेमध्ये घुसले, त्या या देशाच्या सुरक्षेबद्दलचा प्रश्न निर्माण झाला. मग त्या खासदार, कुठल्या खासदारांनी त्यांना आत सोडलं, कुठल्या खासदाराच्या परवानगीने ते आत आले, या सगळ्यांचा प्रश्नांचा भडीमार होणार होता. म्हणून मोदी सरकारने ज्या पद्धतीने लोकशाहीला काळीमा फासण्याचा प्रयत्न केला, 150 खासदारांचं निलंबन केलं. या देशातली बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, लोक आत्महत्या करताय, शेतकरी आत्महत्या करताय, त्यांचे सगळ्यांचे प्रश्न बाजूला ठेवण्याकरता एवढं मोठं निलंबन करण्यात आलं. त्याच्याकरता India अलायन्स, आमची India आघाडीने आज नाशिकमध्ये निदर्शनं केलेलं आहे. भविष्यात असंच चालू राहिलं तर जिल्हा, तालुका, ब्लॉक स्तरावर अगदी खालपर्यंत India आघाडी असंच पुढे आंदोलन करत राहील.
काय वॉन्टेड नावाचे असे होर्डिंग देखील आपल्याकडे झळकले, काय नक्की म्हणायचं होतं आपल्याला?
कसले
वॉन्टेड, नरेंद्र मोदींनी त्यांच्यावरती वॉन्टेड लिहिलेले.
काय असं आहे की तुम्ही बघताय गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने या देशाचं राजकारण चाललेलं आहे, या देशामधले अनेक ज्या नेत्यांनी प्रश्न विचारले त्यांना जेलमध्ये टाकण्यात येतं आहे. वॉन्टेड म्हणजे काय? वॉन्टेड कोणाबद्दल बोललं जातं आहे? ज्या माणसाला तुम्ही बघू शकत नाही. मला सांगा, आपण पत्रकार म्हणजे या देशामधल्या या पंतप्रधानांनी 9 वर्षामध्ये किती प्रेस कॉन्फरन्स घेतल्या, किती लोकांच्या प्रश्नांना उत्तरं दिले. मग वॉन्टेड जो हरवलेला असतो त्यालाच वॉन्टेड म्हटलं जातं. म्हणून या देशातल्या पंतप्रधानांना, या मोदी सरकारला 2024ला ही जनताच बेदखल करणार आहे.
लोकसभेत सर्वपक्षीय आमदारांचं निलंबन केल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये या संपूर्ण घटनेचे पडसाद पाहायला मिळाले. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.